दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
बार्शी तालुक्यातील सारोळे येथे पत्नी मीनाक्षी साबळे हिचा खून केल्याच्या आरोपावरून जन्मठेप शिक्षा झालेला तिचा पती संतोष जगन्नाथ साबळे याची मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठानं जामिनावर मुक्तता करण्याचे आदेश दिले. बार्शी सत्र न्यायालयानं आरोपीला जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. या शिक्षेविरुद्ध आरोपीनं मुंबई उच्च न्यायालयामध्ये ॲडव्होकेट जयदीप माने यांच्यामार्फत अपील आणि जामीन अर्ज दाखल केला होता. या जामीन अर्जाची सुनावणी मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठाचे न्यायमूर्ती एम एस कर्णिक आणि न्यायमूर्ती शर्मिला देशमुख यांच्या खंडपीठासमोर झाली. आरोपीच्या जामीन अर्जाच्या सुनावणी दरम्यान आरोपीचे वकील ॲडव्होकेट जयदीप माने यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं की या प्रकरणातील मयताचा मृत्यूपूर्व जबाब विसंगती आहे, त्यामुळे सदरचा विसंगत पूर्व जबाब विश्वासार्ह नाही. अनेक दिवसापासून आरोपी हा कारागृहात बंदिवासात आहे, त्यामुळे तो जामीन मिळवण्यास पात्र आहे. दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून खंडपीठानं आरोपीची जामिनावर मुक्तता करण्याचे आदेश दिले. या प्रकरणी आरोपीतर्फे ॲडव्होकेट जयदीप माने तर सरकारतर्फे ॲडव्होकेट एस एन देशमुख यांनी काम पाहिलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.